पहिल्या षटक टाकतोय तो म्हणजे धीरज. सामन्याचा पहिला चेंडू घेऊन येतोय. पहिला चेंडू लेग ब्रेक प्रकारचा चेंडू, चेंडू टोलला जाते यश आणि पंचांचा निर्णय येतो इथे. पहिला गडी गारद होतोय आणि पहिला झटका लागतोय तो म्हणजेच
दत्ता 11 Sion.
Datta 11 Sion या संघाला.
बॅट्समॅन भाऊ आहे का?
तर आपण इथे पाहतोय पहिला गडी गेल्यानंतर दुसऱ्या गडीसाठी बॅटिंग करण्यासाठी येत आहे ते म्हणजे भाऊ. पहिल्या चेंडूवर विकेट प्राप्त करतोय. पहिल्या षटकातील दुसरा चेंडू पाहूया काय होतं इथे सामन्यामध्ये. उत्कृष्ट अशी बॉलिंग आपण इथे पाहतोय. दुसरा चेंडू घेऊन सामना करेल तो म्हणजे भाऊ. लेग ब्रेक प्रकारचा चेंडू स्वीप करण्यात यश येतंय भाऊ यांना आणि पंचांचा इशारा येतोय 4 धावांसाठी. 4 धावांनी धावसंख्या वाढते ते म्हणजे 2 चेंडू आणि 4 धावा. पहिला चेंडू खूप चांगल्या प्रकारे हाताळला होता भाऊ यांनी. आपण पाहतोय Dheeraj right round the wicket. तिसरा चेंडू घेऊन छोटीशी टीम मीटिंग आपण इथे पाहतोय. कॅप्टन त्याला गाईड करतायत काय प्रकारे चेंडू टाकावा, काय प्रकारे टप्पा असून द्या. तर पुन्हा एकदा वळतोय मॅचच्या दिशेने. तिसरा चेंडू घेऊन येतोय तो म्हणजे धीरज. सामना करेल तो म्हणजे भाऊ. थोडं चेंज आपण पाहतोय, कव्हरच्या फिल्डरला लॉंग ऑनला पाठवले, लॉंग ऑनच्या फिल्डरला परत कव्हर्सला पाठवलेलं आहे. क्षेत्ररक्षणात थोडासा बदल. तिसरा चेंडू घेऊन धीरज आणि ते कव्हरच्या दिशेने टोळ्याचा प्रयत्न, पण इथे धावचित होत आहे ते म्हणजे तेजस. खूप चांगलं असं आपण पाहिलं या चेंडूच्या आधी क्षेत्ररक्षण बदललेलं, लॉंग ऑनच्या फिल्डरला कव्हर्सला आणि त्याच्याच तोच रिझल्ट आपण इथे पाहतोय. रनआउटच्या स्वरूपात बाद होत आहेत ते म्हणजे तेजस.
अखिल यांची सुंदर फिल्डिंग. फिल्डिंग फिल्डरचं नाव अखिल.
आपण पाहतो कव्हरच्या दिशेने अखिल यांना खूप चांगला असा चेंडू पकडून फेकण्यात यश आलं त्यांना आणि धीरज यांनी उरलेलं काम केलं ते म्हणजे रनआउट घेतलंय. तर तेजसाची जागा घेण्यासाठी आपण पाहतोय येतोय नवीन बॅट्समन तो म्हणजे कार्तिक. भाऊंच्या साथीला आपण पाहतोय इथे कार्तिक आला आहे.
किती बॉल झाले? 3 बॉल.
3 बॉल 4.
3 चेंडू आणि 4 धावा इथे झाले. चौथा चेंडू घेऊन तो म्हणजे पुन्हा एकदा धीरज.
अवरे प्रकारचा चेंडू त्याला फ्लिक करण्यात यश येत आहे. खूप उत्कृष्ट क्षेत्ररक्षण पाहतोय आणि एक धाव घेण्यामध्ये यश मिळतं ते म्हणजे भाऊ यांना. चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतं श्री Satyavinayak Kamothe या संघामार्फत. क्षेत्ररक्षणात काहीसा फेरबदल करावा लागेल का? आपण पाहतोय डाव्या हाताचा फलंदाज इथं बॅटिंगला आलाय कार्तिक. षटकातील पाचवा चेंडू घेऊन तो म्हणजे धीरज. अवरे प्रकारचा चेंडू, पंचांचा निर्णय येतोय व्हाईट बॉल. पुन्हा एकदा वळतो मॅचच्या दिशेने. अवरे प्रकारचा चेंडू त्याला ग्लाइड केलं कव्हरच्या दिशेने. खूप चांगलं असं क्षेत्ररक्षण पाहतोय, पण एक धाव घेण्यामध्ये यश येतं ते म्हणजे कार्तिक आणि भाऊ या जोडीला. तर पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू सामना करेल तो म्हणजे भाऊ आणि बॉलिंग करतो तो म्हणजे धीरज. पाहूया काय जादू करतो इथे धीरज शेवटच्या बॉलमध्ये. अवरे प्रकारचा चेंडू आणि इथे टुवर्ड्स the bowler खेळलेला चेंडू, पण खूप चपळाईने इथे धाव कंप्लीट करण्यात यश मिळतं ते म्हणजे भाऊ यांना. तर 6 चेंडू आणि पहिल्या षटकानंतर धाव झाल्यात ते म्हणजे 8 धावा. पहिल्या षटकानंतर दोन गाडी बाद आणि 8 धावा. पॉवर प्लेचं षटक होतं आपण पाहिलं, तर उरलेले 3 षटकं ही पॉवर प्लेचे नसणार आहेत. संघाने याची नोंद घ्यायची आहे. संघासाठी दुसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतं ते म्हणजेच आकाश. 4 षटकांचा सामना आपण इथे पाहतोय. खूप चांगलं आयोजन आपण इथे पाहतोय. सत्यविनायक चषक 2024 कामोठे नगरीत. तर पंचांसाठी सूचना असेल, सामना लवकरात लवकर चालू करा. आपल्याला अजून खूप सामने खेळवायचे आहेत. दोन्ही टीम्सना पण विनंती असेल स्पीडअप करायचं आहे. तर आपण पाहतो एंड चेंज होत आहेत आणि चेंडू जातो तो म्हणजे आकाश गुरु यांच्या हातात. पाहूया आकाश काय करतो आपल्या टीमसाठी. स्ट्राईकवर असेल तो म्हणजेच भाऊ, नॉन स्ट्राईकला आपण पाहतोय कार्तिक यांना. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावा झाल्या ते म्हणजे 8. क्षेत्ररक्षणात थोडासा फेरबदल करताना आकाश. दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू घेऊन आकाश. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षणात थोडासा फेरबदल.
पुन्हा वळतो मॅचच्या दिशेने. दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू घेऊन आकाश, स्ट्राईकवर आहे भाऊ आणि स्वीप करण्याचा प्रयत्न, चेंडूने हाताची कडा घेतली आणि दरम्यान एक धाव घेण्यामध्ये यश मिळत आहे कार्तिक आणि भाऊ यांना. उत्कृष्ट बॉलिंग आपल्याला इथं पाहायला मिळते आहे आकाश गुरु यांच्यामार्फत. याच एक धावेने स्कोर मात्र वाढतो, स्कोर वाढतो ते म्हणजे 9 धावा. तर आपण पाहतो डावखुऱ्या हाताचा फलंदाज इथे, त्याच्यासाठी क्षेत्ररक्षणात थोडासा बदल आपण पाहतोय. तर दुसरा चेंडू घेऊन येतो तो म्हणजे आकाश, स्ट्राईकवर असेल तो म्हणजे कार्तिक. दुसऱ्या षटकातील दुसरा चेंडू पुढे येऊन खेळायचा प्रयत्न, पंचांचा निर्णय नो बॉल. अवांतर धाव इथे पाहायला मिळते आकाश यांच्या मार्फत. याच धावेने धावसंख्या वाढते ते म्हणजे 10 धावा. एक चेंडू 10 धावा. वळतो मॅचच्या दिशेने दुसरा चेंडू घेऊन स्टेप आउट करून मारण्याचा प्रयत्न, बॉल चालला लॉंग ऑफच्या दिशेने आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षण आणि एक धाव घेण्यामध्ये यश मिळते ते म्हणजेच कार्तिक यांना. याच एक धावेने संघाची धावसंख्या वाढते तीच म्हणजे 11 धावा. आता 2 चेंडूमध्ये 3 धावा खर्च केल्या तर आकाश यांनी. पाहूया तिसऱ्या चेंडूवर काय करू शकतो भाऊ. स्टेप आउट खेळण्याचा प्रयत्न, फ्लिक केलाय, चेंडू चाललाय मिड विकेटच्या दिशेने आणि चेंडू गॅदर करून फेकेपर्यंत एक धाव घेण्यामध्ये यश मिळतं. एकाच धावेने संघाची धावसंख्या वाढते ती म्हणजेच 12 धावा. दुसऱ्या षटकातील तिसरा चेंडू घेऊन स्टेप आउट खेळण्याचा प्रयत्न, टॉप एज आणि चेंडू चाललाय डिक्लेअर झोनमध्ये, पंचांचा इशारा होतोय ते म्हणजे एक धाव. आपण पाहतो या पूर्ण फॉर्मॅट या अंडरआर्म क्रिकेटचं थोडंफार वेगळं आहे. जर तुम्ही पाहिलं तर काळा पडदा आपल्याला दिसतो, जर त्या काळ्या पडद्याला चेंडू लागतो तर 4 धावा मिळतील, मात्र त्याच्या वरतून टप्पा जातो तर एक धावच फक्त मिळणार आहे, याची नोंद घ्यायची सगळ्या संघांनी. पाचवा चेंडू घेऊन आकाश, उत्कृष्ट अशी गोलंदाजी आपण पाहतोय, बीट करतोय बॅट्समन कार्तिक यांना आणि डॉट बॉलची सांगता होते आहे. तर दुसऱ्या षटकात शेवटचा चेंडू घेऊन पुन्हा एकदा आकाश, स्ट्राईक असेल कार्तिक. स्टेप आउट खेळण्याचा प्रयत्न आणि इथे मात्र चेंडू खूप चांगला वळवतोय आणि आपण इथे पाहतो स्टम्पिंग या दिशेने आउट होतोय कार्तिक. तर दुसरा षटक संपलेला आहे, पंचांचा इशारा येतोय. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावा झाल्या ते म्हणजे 13 धावा. खूप चांगलं असं षटक आपण पाहिलं, आकाशांनी हाताळलं.
म्हणजे राहुल
हा बॅट्समन काय नाव? तर ते कार्तिकेयची जागा घेण्यात येत आहे रिच आणि बॉलरचं नाव आहे राहुल. तर वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी तिसरं षटक घेऊन येत आहे राहुल. आणि आपण इथं पाहतो एक चांगली बॅटिंगचं प्रदर्शन आपल्याला दाखवतो ते म्हणजेच भाऊ. स्ट्राईकवर असेल तो म्हणजे भाऊ. खूप चांगला असा सामना आपण पाहतोय. दोन षटकात समाप्तीनंतर 13 धावा झाल्यात. तिसऱ्या षटकातील पहिला चेंडू घेऊन येतोय तो म्हणजे राहुल. पाहूया काय होतंय. तिसऱ्या षटकातील पहिला चेंडू घेऊन राहुल आणि तो बॉल ग्लाइड केला आहे लॉंग लेगच्या दिशेने आणि ते खूप चपळाईने एक धाव कंप्लीट करण्यात यश मिळतंय ते म्हणजे भाऊ यांना. चांगलं असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं, पण एक गचाळ थ्रो आणि त्यामुळे रनआउट घेण्याचे चान्सेस नाही मिळाले राहुल यांना. तर वळतो मॅचच्या दिशेने. तिसऱ्या षटकातील दुसरा चेंडू घेऊन पुन्हा एकदा राहुल स्ट्राईकवर असेल ते म्हणजे बॅट्समन रिच. पुन्हा एकदा खेळला कव्हरच्या दिशेने चेंडू चालला क्षेत्ररक्षकाच्या हातात. एक धाव घेण्यामध्ये यश मिळतं ते म्हणजे बॅट्समन रिच यांना. खूप चांगलं असं आपण पाहतो सामना सध्या चालू आहे. सिंगल डबलच्या मार्फत रन्स येत आहेत. वळतो मॅचच्या दिशेने. तिसऱ्या षटकातील तिसरा चेंडू घेऊन तो म्हणजे राहुल, सामना करेल तो म्हणजे भाऊ. पुन्हा एकदा फ्लिक करण्याचा प्रयत्न, उत्कृष्ट बॉलिंग आपल्याला पाहायला मिळते राहुल यांच्या मार्फत. एक धाव घेण्यामध्ये यश मिळते ते म्हणजेच भाऊ यांना. याच एक धावांनी धाव संख्या वाढते ती म्हणजे 17 धावा,
3 बॉल खेळले. 13 होते, 13.
16 धावा माफ करा. आणि इथे पुन्हा एकदा वाईट चेंडू आपण पाहतोय राहुल यांच्या मार्फत. पहिले 3 चेंडू उत्कृष्टरित्या हाताळले होते, मात्र एक वाईट येतोय आपण पाहतोय. तिसऱ्या षटकातील चौथा चेंडू घेऊन पुन्हा एकदा राहुल. इथे चेंडू खेळायचा प्रयत्न होता कव्हरच्या दिशेने, मात्र इनसाइड एज लागून एक धाव घेण्यामध्ये यश मिळते ते म्हणजे बॅट्समन रिच आणि भाऊ यांना. एक रननी धावसंख्या वाढते, धावसंख्या वाढते ती म्हणजे 18 धावा. पाचवा चेंडू घेऊन येतात तो म्हणजेच राहुल. तिसऱ्या षटकातील पाचवा चेंडू स्ट्राईकवर असेल ते म्हणजेच भाऊ.
चौथा चेंडू.
आणि उत्कृष्टरित्या टोलवण्याचा प्रयत्न, पण डॉट चेंडूचा इशारा येतोय ते म्हणजे अंपायर यांचा. तर आपण पाहिलं एक चांगलं षटक हाताळतो ते म्हणजे राहुल आपल्या संघासाठी. तिसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू घेऊन सामना करेल तो म्हणजेच भाऊ. आणि ते कव्हरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, चेंडू चाललाय कव्हरच्या दिशेने, एक धाव घेण्यामध्ये यश मिळत आहे आणि एक खूप चांगलं असं षटक आपण पाहतोय राहुल यांच्या मार्फत. 6 धावा खर्च केल्या आपल्या 6 चेंडूंमध्ये. 6 धावांनी धावसंख्या वाढते 3 षटका समाप्तीनंतर 19 धावा, 18 चेंडू 19 धावा झालेल्या आहेत.
Vasudev Gorde George 11 versus George B.
तर पुढचा सामना असेल ते म्हणजेच वासुदेव गोदरे जॉर्ज 11 विरुद्ध जॉर्ज बी. दोन्ही संघांना विनंती असेल जर ते पोचले असेल तर त्यांनी लवकरात लवकर समालोचन कक्षाशी संपर्क साधायचा आहे.
Inning break Venkatesh.
दोन्ही संघांना ही देखील विनंती असेल की पहिली इनिंग संपल्यानंतर टॉस करण्यात येईल, त्यामुळे तुम्हाला दोघांनाही रिपोर्टिंग लवकरात लवकर करायचं आहे. आयोजकांतर्फे ही विनंती वारंवार सांगण्यात आली आहे की वेळ आपल्याकडे खूप कमी आहे, त्यामुळे सगळ्या संघांनी सहकार्य करायचं आहे आणि वेळेवर जी वेळ तुम्हाला दिली आहे त्या वेळेप्रमाणेच इथे पोचायचं आहे. वळूया मॅचच्या दिशेने.
Sushant.
वैयक्तिक पहिला आणि संघासाठी शेवटचा षटक घेऊन येतो ते म्हणजे सुशांत. स्ट्राईकवर असेल तो म्हणजेच भाऊ. 18 चेंडू 19 धावा झालेल्या आहेत. शेवटचा षटक घेऊन येतो तो म्हणजे सुशांत. स्ट्राईकवर आहे भाऊ. पहिला चेंडू ऑफब्रेक प्रकारचा चेंडू, त्याला स्वीप करण्याचा प्रयत्न, स्क्वेअर लेगच्या दिशेने बॉल चाललाय आणि एक धाव घेण्यामध्ये यश मिळतंय ते म्हणजेच भाऊ यांना. खूप चांगली ही गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते Satyavinayak Kamothe या संघामार्फत. शेवटचा करेल दुसरा चेंडू आणि इथे गचाळ अशी बॉलिंग. वाईट चेंडू आपण पाहतोय, पंचांचा इशारा होतोय वाईट चेंडू. याच वाईटने संघाची धावसंख्या वाढते ती म्हणजे 21 धावा. पुन्हा एकदा दुसरा चेंडू आणि चेंडू टोलावलाय कव्हरच्या दिशेने आणि इथे कॅच आउट होतोय फलंदाज रिच. खूप चांगली असं कमबॅक आपल्याला पाहायला मिळतं सुशांत यांच्या मार्फत. एक वाईट टाकल्यानंतर इथे चेंडू कव्हरच्या दिशेने टाकलेला आणि कॅच आउट होतोय रिच. तर आपण पाहतोय रिचची जागा घेण्यासाठी आला आहे सुमित. चांगलासा सामना आपण इथे पाहतोय कामोठे नगरीत सत्यविनायक चषक 2024 पहिल्या सत्रातील शेवटचा चेंडू घेऊन तिसरा चेंडू घेऊन येतोय ते म्हणजे सुशांत.
आणि इथे काहीसा कळला नाही आहे फलंदाजाला चेंडू, चेंडू चाललाय विकेट किपरच्या हातामध्ये आणि हा डॉट बॉल. उत्कृष्ट अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते सुशांत यांच्या मार्फत. आणि ते एक अवांतर धाव, पंचांचा निर्णय येतोय ते म्हणजेच व्हाईट बॉल. दोन्ही संघाला विनंती असेल पंचांशी वाद घालू नये आपण. आणि ते रिव्ह्यू करण्यासाठी दिलेलं आहे ते म्हणजेच गोलंदाज सुशांत यांनी. तर आयोजकांच्या मार्फत पाहतोय रिप्ले आणि आयोजक जे जे निर्णय असेल ते इथे कळवतील.
काय आलं? मग ते कोणाला फोन नाही ते का ती मशीन चालत नाही आपली?
चेतन,
ते नळालाच काहीतरी झालं असेल.
चेतन.
पंच इथे लक्ष द्यायचं.
थांब बघतोय मी.
पाहूया पंच काय निर्णय देत आहेत. पंचांचा इशारा येतोय व्हाईट बॉल कॅन्सल. चेंडू चालला होता आणि त्या आयोजकांमार्फत ह्याची परत परत पडताळणी करण्यात आली आणि त्या पंच कॅन्सल करतात हा व्हाईट बॉल.
किती बॉल झाले?
नाही ते एकदम हे दिसतंय, लाईट एकदम.
डोळे एकदम हे होतात.
तर शेवटच्या षटकातील पाचवा चेंडू घेऊन पुन्हा एकदा आपण पाहतो सुशांत याला स्ट्राईकवर असेल तो म्हणजे सुमित. क्षेत्ररक्षणात काहीसा फेरबदल आपण पाहतोय. सामना लवकर सुरू करण्यात यावा. शेवटच्या षटकातील पाचवा चेंडू घेऊन पुन्हा एकदा सुशांत आणि ते काहीसा रनअपमध्ये चूक होताना सुशांत यांच्या मार्फत पुन्हा एकदा शेवटच्या षटकातील पाचवा चेंडू घेऊन सुशांत. ऑफब्रेक प्रकारचा चेंडू आणि इथे चेंडू वळला आहे आणि यष्टी बाद होतोय तो म्हणजे सुमित. इथे खूप उत्कृष्ट अशी शेवटचं षटक हाताळतोय सुशांत आपल्या संघासाठी. तर सुमित यांची जागा घेण्यासाठी येत आहे ते म्हणजे नवीन फलंदाज सत्या. शेवटचा चेंडू 21 धावा. शेवटच्या षटकातील शेवटचा चेंडू, धावा झाल्या ते म्हणजेच 21. 23 चेंडूमध्ये 21 धावा झालेल्या आहेत सध्या. तर पाहूया काय करतो सुशांत शेवटच्या चेंडूवर.
लेग ब्रेक प्रकारचा चेंडू आणि पुन्हा एकदा फलंदाजाला कळलेला नाही आणि आकाश गुरव इथे यष्टी बाद करण्यात यश मिळतंय. या यष्टी बादामुळे संघाची धावसंख्या कुठे रोखते ती म्हणजे 21 धावांवर. 4 षटक आणि 22 धावांची गरज असेल सत्यविनायक कामोठे या संघाला हा सामना जिंकण्यासाठी. तर पुढील सामना असणार दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती असेल संपर्क साधायचा आहे. आपण इथे टॉस करून घेणार आहोत आपल्या मान्यवरांच्या हस्ते. तर पुढील सामना आपण पाहणार आहोत श्री सत्यविनायक वासुदेव गोरडे विरुद्ध जॉर्ज बी यांच्या मार्फत. दोन्ही संघांना विनंती असेल आपले कर्णधार लवकरात लवकर स्टेजच्या इथे पाठवायचे. आयोजक आपली वाट पाहत आहेत. तर वळतो आपण मॅचच्या उत्तरार्धात. 4 षटकांमध्ये गरज असेल ती म्हणजे 22 धावाची सत्यविनायक कामोठे या संघाला. तर वळतो उत्तरार्धात, आपण वळतो मॅचच्या उत्तरार्धात आणि 4 षटकांमध्ये सामना सत्यविनायक कामोठे यांना गरज असेल ती म्हणजे 22 धावांची. दत्ता 11 सायन हा संघ आपण इथे पाहतो, सायन मधून दाखल झालाय कामोठे नगरीत क्रिकेट खेळण्यासाठी. तर पहिलं षटक घेऊन येते ते म्हणजे तेजस.
ह्यांना नाही खेळू शकत.
ऑफब्रेक प्रकारचा चेंडू, चेंडू चाललाय लॉंगॉनच्या दिशेने. उत्कृष्ट बॉल आपण इथे पाहिला आणि डॉट बॉलची सांगता होते. पहिल्या षटकातील दुसरा चेंडू घेऊन येतोय ते म्हणजे तेजस. पुन्हा एकदा ऑफब्रेक प्रकारचा चेंडू लेट कट करण्याचा प्रयत्न होता आकाश यांचा, मात्र खूप चांगलं अशी क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. दुसरा बॉल, दुसरा चेंडू देखील डॉट बॉल. खूप चांगलं क्षेत्ररक्षण सजवलंय दत्ता 11 सायन या संघाने.
लोक आले असते त्यांना स्टेजच्या जवळ बोलू लवकर. महालक्ष्मी आणि साई.
आता इथे आपण पाहतोय पॉईंटच्या दिशेने टोलावलाय, मात्र दोन्ही फलंदाजांमध्ये काही ताळमेळ नाही आणि ते पॉईंटच्या क्षेत्ररक्षकाने फेकी केलेली, मात्र डॉट बॉल येतोय. तर आपण पाहतोय महालक्ष्मी बॉईज आणि साईचरण कांदिवली. महालक्ष्मी बॉईज विरुद्ध साईचरण कांदिवली. जर दोन्ही संघांपैकी त्यांचा प्रतिनिधी ते आला असेल तर त्यांनी समालोचन कक्षाशी आपला संपर्क साधायचा आहे.
साई चरण आलेले आहेत महालक्ष्मी.
महालक्ष्मी बॉईज साईचरणवाले ते आपण आले हे असं मला कळलंय. महालक्ष्मी बॉईज जर तुमचा प्रतिनिधी आला असेल तर इथे लवकरात लवकर इथे संपर्क करायचा आहे. दरम्यान आपण पाहतो या सामन्यामध्ये तेजस एक खूप चांगली अशी गोलंदाजी करतायत. आकाश यांना काही बॉल मिळत नाहीये, पण 4 चेंडू नंतर धावा मात्र होतात ते म्हणजे 0 धावा. तर रोहन चिले आपल्यासाठी कॉल असेल, टॉससाठी आपण यायचंय.
नाही बोल, हा ठीक आहे, बोल. स्टेजच्या समोर आलो.
आणि ते चेंडू पाहायला लागतोय आहे गचा क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतं. दरम्यान एक धावगडामध्ये यश मिळतं ते म्हणजे आकाश यांना. याच एक धावनी संघाची धावसंख्या उघडते ती म्हणजे 5 चेंडू आणि 1 धावा. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू घेऊन येतोय तेजस आणि सामना करेल तो म्हणजे राजन. 5 चेंडू खूप चांगल्या पद्धतीने टाकण्यात यश आले ते म्हणजे तेजस यांना. वळूया मॅचच्या शेवटचा चेंडू. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू आणि इथे फलंदाजाला चेक करण्याचा प्रयत्न तेजस यांचा. पुन्हा एकदा वळतो मॅचच्या दिशेने. शेवटचा चेंडू ऑफब्रेक प्रकारचा चेंडू, चेंडू चाललाय कव्हर्सच्या मार्फत. उत्कृष्टरित्या असा टोलावला आणि पंचांचा निर्णय येतो ते म्हणजे 4 धावा. या 4 धावांनी धावसंख्या वाढते ते म्हणजेच पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 5 धावा कामोठे Satyavinayak Kamothe या संघाची.
काय कंप्लेंट आहे जाऊन.
ऐक.
तर दोन्ही संघांना विनंती असेल आपण स्पीडअप करायचं, आपल्याकडे वेळ फार कमी, आपण ऑलरेडी 1 तास डिले चाललो आहोत आपल्या शेड्यूलप्रमाणे. पहिल्या षटका समाप्तीनंतर धावा झाल्या ते म्हणजे श्री सत्यविनायक कामोठे या संघाच्या पहिल्या षटकानंतर 5 धावा. चांगलेसे 5 चेंडू आपण पाहिले, तेजस यांनी हाताळले, मात्र शेवटचा चेंडूवर राजन यांनी पकड दाखवली आणि मारलेला चेंडू कव्हर सेशनने 4 धावांसाठी. तर आताच यूट्यूब मार्फत जुळलेले प्रेक्षक, त्याचप्रमाणे ग्राउंडमध्ये आलेल्या प्रेक्षकांचं स्वागत आहे सत्यविनायक चषक कामोठे. तर वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन येत आहेत ते म्हणजे सुभाष दत्ता 11 सायन या संघासाठी आपण पाहतोय. तर आपण पाहतो स्ट्राईकवर आकाश गुरव यांना नावाजेल असा फलंदाज कामोठे क्षेत्रात आपण पाहतोय सत्यविनायक कामोठे संघासाठी खेळताना. आणि इथे चेंडू खेळलाय straight down the bowler's end, चेंडू चाललाय सीमारेषा पार, पंचांचा निर्णय येतोय 4 धावांसाठी. या 4 धावांनी संघाची धावसंख्या वाढते ती म्हणजेच 9 धावा. दुसऱ्या षटकातील दुसरा चेंडू घेऊन येतोय पुन्हा एकदा सुभाष आणि ते रिव्हर्स पद्धतीने खेळायचा प्रयत्न, चेंडू चाललाय डिक्लेअर झोनमध्ये, पंचांचा निर्णय येतोय ते म्हणजेच 1 धावांसाठी. खूप चांगली अशी क्षेत्ररक्षण आपलं बॅटिंग पाहायला मिळते आकाश गुरु यांच्या मार्फत. क्षेत्ररक्षणात काहीचा बदल करताना सुभाष तिसरा चेंडू घेऊन लेट कट करण्याचा प्रयत्न, चेंडू मारला पॉईंटच्या दिशेने, क्षेत्ररक्षक बॉल गॅदर करून फेकेपर्यंत 1 धाव घेण्यामध्ये यश मिळते ते म्हणजे आकाश गुरव यांना. तर दुसऱ्या षटकातील चौथा चेंडू घेऊन तो म्हणजे तो सुभाष, स्ट्राईकवर असेल ते म्हणजे राजन. रिव्हर्स स्वीप करण्याचा प्रयत्न आणि खूप उत्कृष्ट असा शॉट, चेंडू जातोय डिक्लेअर झोनमध्ये, पंचांचा निर्णय येतोय 1 धाव. या एक धावांनी धावसंख्या वाढते ती म्हणजेच 12 धावा. दुसऱ्या षटकातील पाचवा चेंडू राजन खेळलाय बॉल आणि इथे गचा क्षेत्ररक्षण पाहतोय आणि पंच चेतन यांचा निर्णय येतोय 4 धावांसाठी. या 4 धावांनी संघाची धावसंख्या वाढते ती म्हणजे 16 धावा.
आणि ते काहीसं सोपं असं समीकरण आपण पाहतोय सत्यविनायक कामोठे या संघासाठी. दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू घेऊन येतोय आणि इथे कव्हरच्या दिशे पॉईंटच्या दिशेने कट केलाय. चेंडू चाललाय मात्र 4 धावांसाठी. पंचांचा निर्णय 4 धावा. या 4 धावांनी धावसंख्या वाढते ती म्हणजेच 20 धावा. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावा होतात ते म्हणजेच 20. आता मात्र काहीसं सोपं असं आव्हान आपण पाहतो सत्यविनायक कामोठे संघासाठी. 12 चेंडू आणि 2 धावांची गरज.
साईचरण कांदिवली महालक्ष्मी बॉईज टॉसला यायचं आहे. जॉर्ज नंतर आहे, त्यांच्या आधी नाही समोरची टीम. हा, विचारलं मी.
तर महालक्ष्मी बॉईज आणि साई चरण कांदेली दोघांच्या कर्णधाराला विनंती असेल, जसा सामना संपतोय आपण भेटणार आहोत टॉससाठी. दोन्ही संघांच्या कर्णधाराला विनंती असेल संपर्क साधायचा इथे. तर इथे चपळाईने खेळला आकाश गुरव यांनी एक धाव घेण्यामध्ये यश मिळतंय.
5 मिनिटं बोला म्हणून.
तर काहीसं सोपं असं समीकरण, 11 चेंडू 1 धावा आणि इथे सुपला शॉट मार्फत 4 धावा मारतो ते म्हणजे राजन यांनी आणि ते सामना जिंकला ते म्हणजे होम टीम Satyavinayak Kamothe यांनी.